आज आपण पाहत आहोत उपवासाचे आप्पे. अगदी कमी वेळामध्ये तयार होतात हे आप्पे आणि त्याचबरोबर जी शेंगदाण्याची चटणी ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे आप्पे इथे तयार होतात. तर चला पाहूया ते कसे करायचे. तर इथे मी 1 वाटी वरई घेतलेली आहे, याला भगरसुद्धा म्हटलं जातं. तुमच्या भागात काय म्हणतात हे नक्कीच कमेंट करून सांगा. तर आपण ही 1 वाटी घेतलेली आहे इथं वरई. वरई आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर आपण 2-3 पाण्याने आधी वरई स्वच्छ धुवून घेऊया. त्याच्या आधी मी निवडून घेतलेली आहे वरई. आता आपण इथं वरई धुवून घेऊया. काही कारणास्तव रेसिपी टाकायला जमल्या नाही, पण जसा आधी सपोर्ट देत होता त्याच पद्धतीने सपोर्ट तुम्ही पुढेही रेसिपीला करता याची आशा आहे. आता ही वरई आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अर्धा तास आपण भिजत ठेवूया, तोपर्यंत आपण पूर्वतयारी करून घेऊया इथं. तर इथं पाव वाटी आपल्याला साबुदाणा लागणार आहे, एकदम परफेक्ट असं मेजरमेंट आहे. तर आता हा साबुदाणा तुम्ही उन्हामध्ये ठेवू शकता किंवा ना असा गरमही करून घेऊ शकता. तर 5 मिनिटं आपण फक्त मोठ्या गॅसवर हा साबुदाणा गरम करून घ्यायचा आहे. कलर वगैरे इथं आपल्याला चेंज करायचा नाही आहे, फक्त आपण इथं गरम करून घेणार आहे. खूप छान असे हे आप्पे इथं तयार होतात आपले उपासाचे. नेहमी नेहमी खिचडी वरईचा भात खाऊन कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने नक्कीच एकदा हे आप्पे करून पहा. तर तुम्ही पाहू शकता थोडासा साबुदाणा असा इथं फुललेला आहे. गॅस आता बंद करूया आणि मिक्सरमध्ये आपण थंड करून ना हे वाटून घ्यायचं आहे. ह्याच्या आधी मी शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता, तेच भांडं इथं मी वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे पीठ करून घेतलेलं आहे. वरई अर्धा तास छान भिजलेली आहे, तर त्यातलं आपण पाणी काढून घेऊया आणि त्याचबरोबर जी वरई आहे ना ती वरई संपूर्ण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. बारीक असे एकदम पेस्ट करायचे आहे. आणि त्याचबरोबर अर्धी छोटी वाटी आपण इथं दही वापरणार आहे, ते पूर्ण जिन्नस आपण ना मिक्सरला वाटून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली इथं प्युरी अशी पेस्ट तयार होती. आता आपण चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ टाकूया आणि त्याचबरोबर अर्धी वाटी असा जाडसर शेंगदाण्याचा कूट इथं मी वापरलेला आहे, त्याचे साल काढून घेतलेले आहे आणि त्याचा असा जाडसर कूट आपण इथं टाकून घेतलेला आहे. छान असं 5 मिनिटांना हलवत राहायचं आहे. तुम्हाला जर खायचा सोडा इथं वापरायचा नसेल ना तर तुम्ही फक्त असं 5 मिनिटं चांगलं एका डायरेक्शनमध्ये फिरवा, जेणेकरून पीठ आपलं फ्लफी होतं आणि आप्पे आपले इथं छान असे फुलतात. पीठ 5 मिनिटं आपण साईडला ठेवूया ना, लगेच आपण इथं चटणी करून घेऊया. तर त्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे, सुकं खोबरं वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तुम्ही ओलं खोबरं वापरा. 2 हिरवी मिरची, आलं, जिरं आणि मीठ इथं वापरणार आहे. आता ही आहे ना सगळे जिन्नस मिक्सरमध्ये आपण भांड्यामध्ये घालून घेऊया. 2 चमचे इथे मी दह्याचा वापर करते. थोडंसं पाणी टाकून आपण हे वाटून घ्यायचं आहे. सुकं खोबरं असल्यामुळे आधी थोडंसं आपण इथं फिरून घेतलेलं आहे. आता आपण थोडंसं पाणी टाकून पुन्हा वाटून घेऊया. तर अशा पद्धतीने क्विक अशी आपली शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. मस्त असा तडका तयार करूया. 1 चमचा तूप गरम करून घेतलेलं कडकडीत, त्यात अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे आणि आपण ही फोडणी ह्याच्यावर टाकून घेऊया. तर अशी 5 मिनिटांमध्ये क्विक अशी आपली उपासाची चटणी इथे तयार झालेली आहे. साईडला ठेवून देऊया. अप्पपात्र चांगलं गरम करून घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी ते तूप वापरलेलं आहे, तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. तर आता आपण अप्पपात्र भरून घेऊया इथं.
मिश्रण मस्त आपलं सेट झालेलं आहे. तर एक एक करून आता आपण हे सगळे ना भरून घेऊया अप्पपात्र. तर अशा पद्धतीने सगळे अप्पपात्रामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. 5 मिनिटात आपण झाकण ठेवूया. तर 5 मिनिटांनी आता पलटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असे टम्म फुगलेले आहेत इथं आप्पे आपले. तर दोन्ही साईडनी 5-5 मिनिटं झाकण ठेवून आपण आप्पे छान असे करून घ्यायचे आहेत तयार. तर कलरही किती छान आलेले आहे. तर 5 मिनिटं झालेले आहेत, आता आपण काढून घेऊया. तर अशा पद्धतीने मस्त असे उपवासाचे आप्पे इथं तयार झालेले आहे. त्याच्याबरोबर चटणीही आपली तयार झालेली आहे. तुम्हाला एक कट करून दाखवते, तो तुम्ही पाहू शकता वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे आप्पे आपले इथं तयार झालेले आहे. तर आजच्या ह्या नवरात्रीच्या उपवासाला तुम्ही नक्कीच ही रेसिपी करून पहा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.